शेवटची संधी म्हणजे अजून काय करायचं ठेवलंय यांनी? पार डान्स बारपर्यंत पोचलेत मंत्री. आता ह्याच्याहून पैकी कुठली गलिच्छ कृती केली की राजीनामे देतील, हाच मोठा प्रश्न आहे. आणि हे महाराष्ट्राच्या इमेजसाठी संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राची प्रचंड बदनामी होते. काल संध्याकाळी मी एका खासदारांच्या कार्यक्रमाला गेले होते, तिथे मला खासदारांनी सांगितलं, "अरे तुम्हारा रमी राव." हे मला नाव कुठून आलं? हे पार्लमेंटमधूनच मला आलं. "ये तुम्हारा रमी राव का बदल दिया शायद डिपार्टमेंट." हे दिल्लीमधले खासदार चेष्टेने महाराष्ट्राबद्दल बोलताय, ते दुर्दैव आहे. आणि सगळ्या पक्षाचे, असं समजू नका की हे ते बोलणारे विरोधी पक्षातले, सत्तेतल्या पण लोकांचं तेच मत आहे.
मॅम, काल मालेगाव ब्लास्टमध्ये जो वर्डिक्ट आला आहे, सगळे जे आरोपी होते त्यांना निर्दोष जे आहे सांगण्यात आलं आहे. तुम्ही या सर्वात पहिले तुम्ही या वर्डिक्टला कसं बघता?
हे बघा, एक वर्डिक्ट आहे, शेवटी कोर्टाचा मान सन्मान केलाच पाहिजे. आता त्या ऑर्डरमध्ये काय, मी ती ऑर्डर काल वाचलेली नाही, पण ती ऑर्डरमध्ये काय त्यांचं म्हणणं आहे हे वाचल्याशिवाय पूर्णपणे बोलणं योग्य राहणार नाही, कारण का विषय संवेदनशील आहे.
पण सरसंघ संचालक मोहन भागवत यांना धरून आणण्याचा आदेश होता आणि त्यांना म्हणजे त्या गोष्टींना घेऊन दबाव होता, असा एक निवृत्त पोलीस अधिकारी आहे महबूब मुजावर, त्यांनी असा मोठा खुलासा केला आहे. एटीएसचे ते अधिकारी होते.
आपण कसं विश्वास ठेवणार काय, म्हणजे कशावरनं? हा महत्वाचा मुद्दा असा आहे की कोर्ट ऑर्डरमध्ये ते आहे का? कोर्ट ऑर्डरमध्ये असेल तर आपण त्याच्यावर चर्चा करू. इतक्या वर्षांनंतर काही स्टेटमेंट्स, आणि आजकाल ना पार्लमेंटमध्ये पण ही पद्धत झाली आहे की लोक पुस्तकं लिहितात, त्या पुस्तकातल्या काही गोष्टी आउट ऑफ कॉन्टेक्स्ट वापरल्या जातात आणि लोकांची बदनामी केली जाते. मला असं वाटतं विषय अतिशय संवेदनशील आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनीच त्याच्याबद्दल संवेदनशील पद्धतीनेच बोललं पाहिजे.
ताई, बीडच्या महादेव मुंडे प्रकरणामध्ये एसआयटी स्थापन करण्याचे आदेश जे आहेत ते फडणवीसांनी दिलेले आहेत. याआधी आपल्याला माहिती आहे की बीडमधलं संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, त्यामधला मुख्य आरोपी अजूनही मिळत नाही. दुसरीकडे महादेव मुंडेंचं हत्या प्रकरण असेल, या प्रकरणाकडे नक्की तुम्ही गृहमंत्री म्हणून फडणवीसांकडे काय मागणी करता?
नाही, मी मागणी करत नाही, मी इथे देशाच्या गृहमंत्र्यांकडे केली आहे. कारण का महादेव मुंडेंच्या कुटुंबाचा हा मुद्दा पहिल्यांदा जितेंद्र आव्हाडांनी काढला. 6 महिने झाले, कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हतं. आम्ही सगळे गेलो, त्यांना सहानुभूती केली. एसपीशी मी तरी एक 15 वेळा त्यांच्यासाठी बोलले असेल. मी त्यांच्या बायकोच्या सातत्य कॉन्टॅक्टमध्ये, आमच्या महिला अध्यक्ष तिथे जाऊन बसतात, कारण का त्या महिला आहेत. आणि आमचे सहकारी बजरंग आप्पा सोनवणे त्याचा कम्प्लीट फॉलोअप पहिल्या दिवसापासून घेतात. मग संतोष देशमुखांची केस असेल किंवा महादेव मुंडेंची केस असेल, याची सगळ्याची माहिती आणि खरं वास्तव कोणी बाहेर काढलं असेल आणि महाराष्ट्राला आणि देशाला कळलं असेल तर ते बाप्पा बजरंग बाप्पा सोनवणेंमुळे झालं. पार्लमेंटमध्ये त्यांनी रेज केलं, ते अमितभाई शहांकडे गेले, त्या सगळ्या दोन्ही केसचा फॉलोअप त्यांनी केला. उशिरा का होईना, हा ऑलरेडी उशीर झालेला आहे, तुम्ही विसरताय. तुमच्याच चॅनलनी मागच्या आठवड्यात दाखवलं की महादेव मुंडेंच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी आत्महत्या करायची प्रयत्न केला.
म्हणजे इतकापर्यंत इतकं असंवेदनशील हे सरकार आहे. त्याच्यानंतर 10-15 दिवसांनी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलून घेतलं. खरं तर मी सुरेश धसांचेही आभार मानेन. उशिरा का होईना पण सुरेश धस, सरकार उशिरा जागलं असेल पण सुरेश धसांनी संतोष भाऊंचं पण आणि महादेव भाऊंचं पण या दोन्ही हत्येंबद्दल त्या सातत्याने सुरेश धस माणुसकीच्या नात्याने बजरंग आप्पा सोनवणे, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, सुरेश धस हे सातत्याने बोलतायत सगळे. आणि आम्हाला या गोष्टीत राजकारण आणायचं नाही, इतकं गलिच्छ राजकारण आम्ही केलं नाही आणि करणारही नाही. पण महाराष्ट्रात जर सत्तेचा गैरवापर करून कोणी चुकीच्या गोष्टी करत असतील तर कितीही तो ताकदवर असेल, आम्ही त्याच्या विरोधात लढणार, कारण सत्याचाच शेवटी विजय होतो.
धनंजय मुंडे यांना या प्रकरणामुळे राजीनामा द्यावा लागलेला होता.
गृहराज्यमंत्री योगेश कदम.
आता धनंजय मुंडे परत मंत्रिमंडळामध्ये येतील अशा पद्धतीची चर्चा आहे, त्या पद्धतीचं लॉबिंग सुरू असल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे यांना परत मंत्रिमंडळामध्ये घेणं तुम्हाला काय वाटतं? सरकारला तुम्ही काय आवाहन कराल की ज्या
एकतर ते घेणार आहेत का नाही मला माहिती नाही. जर घ्यायची वेळ आली तर मला काय बोलायचं ते बोलीन. पण मला असं वाटतं माझी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे, डान्स बार, मारामाऱ्या करणे, धमक्या देणे, कॅश ठेवणे, हे कॅश कुठून आली, त्याच्यानंतर पत्ते खेळणे, जुगार खेळणे, या सगळ्या ज्या गलिच्छ गोष्टी झाल्यात, माझी विनंती आहे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही, ह्याच्यासाठी नाही तुम्हाला लोकांनी मतं दिली. लोकांनी विश्वासाच्या नात्याने तुम्हाला मतं दिली आणि हे सरकार विश्वासघात करतंय महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचा.
योगेश कदम यांनी जे आहे आपल्या सावली बारमधला परवाना जो आहे, ऑर्केस्ट्राचा परवाना, ते त्यांनी परत दिलाय.
काही डोनाल्ड ट्रम्प
मात्र जे रेस्टो बार आणि हॉटेल आहे त्याचं हे ठेवलंय.
रद्द करण्यात आले.
ही बेसिकली कॉल घेतलं गेलं आहे त्यांच्यावरती आरोप ज्या प्रकारे.
मला तर वाटलं त्यांचा काही संबंधच नव्हता त्याच्याशी. तुमच्याच चॅनलवर म्हणले होते ना योगेश कदम की माझा काही संबंधच नाही कशाशी. त्यामुळे ही नवीन काय डेव्हलपमेंट आहे ही माहिती घेऊन मी उद्या बोलते मुंबईत.
ताई, डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती 25% टेरिफ लावलेला आहे. यावरती तुमची काय प्रतिक्रिया? कारण भारत सरकारने सातत्यानं डोनाल्ड ट्रम्प हे आपले मित्र आहेत अशा पद्धतीने दाखवलं होतं, मात्र त्यांनी दोस्त दोस्त ना रहा अशी परिस्थिती निर्माण केली.
नाही, टॅरिफ्सबद्दल सातत्याने आम्ही बोलत होतो. मी आधीपासून आम्ही सगळेच बोलतोय की हा टॅरिफचा विषय अतिशय गंभीर आहे आणि नक्की काय चाललंय सरकारमध्ये. पण आज कालही तुम्ही माननीय पियुष गोयलांचं स्टेटमेंट पाहिलं असेल, त्याच्यात फार काही माहिती काल पार्लमेंटला दिलेली नाही. त्यामुळे टॅरिफचा मुद्दा अतिशय गंभीर आहे आणि भारत सरकारने पूर्ण ताकदीने, त्याच्यात अनेक तज्ज्ञ आहेत, आदरणीय पवार साहेबांनी अनेक वेळा हे नेगोशिएट केलेलं आहे, आनंद शर्मा जी कॉमर्स मिनिस्टर होते त्याही वेळा अनेक नेगोसिएशन झालेली आहेत अशा बाबतीत. तर मला असं वाटतं अनेक लोक तज्ज्ञ ह्या देशात आहेत, त्यांचंही सहकार्य घेण्यात काही कमीपणा नाही. सगळ्यांचं सहकार्य घ्या आणि देशाच्या हितासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन देशावर अशी कुठली घटना किंवा असे मोठे टॅरिफ्स येणार नाही ज्याच्यातून आपला जो व्यवसाय करणारा आहे, जो चांगल्या दर्जाचं काम करतो, जो इंटरनॅशनल मार्केटमध्ये, त्याला त्याचं काही नुकसान होता कामा नये. याच्यासाठी भारत सरकारने ताकदीने प्रयत्न केले पाहिजे.
ताई, एक दुसरा मुद्दा आहे यामध्ये. टेरिफ आपल्यावरती लादलंय, पण मात्र पाकिस्तान सोबत मोठा करार करतंय पाकिस्तान, अमेरिका.
अमेरिकाची मैत्री पाकिस्तानबरोबर वाढत चालली आहे, दिसतंच आहे आणि दुर्दैव आहे. मी खूप जड अंतकरणाने म्हणते की महाराष्ट्र म्हणजे भारत आणि पाकिस्तानला एकाच लेवलला आणून ठेवलं, हे दुर्दैव आहे. आपली इकॉनॉमी त्याच्यापेक्षा खूप जास्त मोठी आहे, आपला जास्त स्थिर देश आहे, पण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसामध्ये ज्या ज्या घटना झाल्या त्या भारताच्या साठी किंवा भारताची इंटरनॅशनल पोझिशन आहे त्याच्यासाठी थोड्याशा हानिकारक असू शकतात.
काल मॅम, सर्वोच्च न्यायालयामध्ये पक्षांतर केलेल्या BRSवर सुनावणी सुरू होती, तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलं की विधानसभा अध्यक्ष जे आहेत त्यांनी लवकरात लवकर या आमदारांवर निर्णय घ्यावं आणि हे हल्ली सगळ्या ठिकाणी बघितलं जातं आहे आणि राजकीय जे वेगळ्या वेगळ्या अलाइनमेंट्स किंवा डिफरन्सेस आहेत त्याला घेऊन जे आहेत हे रखडतं असं सांगितलं जात आहे. मुळात राज्य कसं काय मग कोणत्या भरोसावर चालतं असं
नाही, नाही, दुर्दैव आहे, आम्ही ते भोगलंय. उद्धव ठाकरेजींची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या दोन्ही पक्षाच्या स्थापनेपासून हे सगळे होते. तरी ज्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्याकडून पक्ष काढून घेतले, बघा, पक्षात अंतर्गत वाद असणं माझं काही म्हणणं नाही, पण राज ठाकरेंसारखं मॉडेल चांगलं आहे ना. तुमचं पटत नाही, तुम्ही तुमचा वेगळा पक्ष काढू शकता. एका सशक्त लोकशाहीमध्ये काय अवघड नाही. पण ज्या लोकांनी पक्ष स्थापन केले, जे पक्षाचे अध्यक्ष होते, त्यांना ज्या चुकीच्या पद्धतीने काढण्यात आलं, नोटिसेस पाठवण्यात आल्या, म्हणजे इलेक्शन कमिशनमध्ये उभं केलं, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात लढाई चालू आहे, हे दुर्दैव आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी ते अतिशय हानिकारक आहे.
हिंदी घेऊ?
चला, झालं.
मैम, मानिकराव कोकाटे जो कृषि मंत्री थे राज्य के, उनका अब जो है डिपार्टमेंट मिनिस्ट्री चेंज की गई और उनको स्पोर्ट्स मिनिस्ट्री में जो है
उनका इस्तीफा लेना चाहिए. जो आदमी ताश खेल रहा है असेंबली में, जो एक लोकतंत्र का मंदिर है, उस मंदिर में ताश खेल रहा है, उसका रेजिग्नेशन लेना चाहिए था, इस्तीफा लेना चाहिए था. उनको तो प्रमोशन ही दे दिया इन लोगों ने. स्पोर्ट्स एक बहुत बड़ी चीज़ है इस देश में. खेलो इंडिया से जैसा किरण रिजिजू ज़रूर वो अलग सोच विचार की पार्टी में काम करते हैं, फिर भी जो प्रोग्राम किरण रिजिजू के नेतृत्व में खेलो इंडिया हुआ, बहुत अच्छी तरह ने उन्हें इम्प्लीमेंट किया और अच्छे को अच्छा कहना चाहिए. तो एक तरफ खेलो इंडिया में बच्चे करियर बनाने जा रहे हैं और एक ताश खेलने वाला रमी राव को ये मंत्री बना रही है, बहुत महाराष्ट्र के लिए हानिकारक है.
अगस्त महीना, मतलब अभी से ही जो है 25% टैरिफ ट्रम्प ने अनाउंस किया है और ये ट्वीट करने के, मतलब सोशल मीडिया पे पोस्ट करने के द्वारा उन्होंने ये भी लिखा कि this is a penalty जो भारत को मिलेगी रशिया से ऑयल खरीदने की.
नहीं, ये जो जिस तरह से ये पूरा हैंडल हुआ है, मुझे नहीं लगता पूरी ताकत से कोशिश की गई है. ये टैरिफ बहुत चिंताजनक है. कल भी पीयूष गोयल जी का जो स्टेटमेंट आया वो विस्तार से नहीं था. हमारी अपेक्षा है कि अगले हफ्ते में विस्तार से इस पे चर्चा होनी चाहिए पार्लियामेंट में. पार्लियामेंट को और देश को पता चलना चाहिए कि ये टैरिफ का मामला क्या है, आगे कैसे बढ़ेंगे, कम करने के लिए क्या कोशिश हो सकती है, क्योंकि ये पूरी जो बिजनेस कम्युनिटी है भारत की, जो दुनिया में कुछ अच्छा काम करना चाहती है, अगर ये टैरिफ्स ऐसे ही लगते रहे तो ये बिजनेस नहीं कर पाएंगी. और आप देख रहे हैं कि भारत की इकोनॉमी में आज टीसीएस ने 12,000 लोगों को कम किया है काम से. उसके बाद विप्रो का आपने देखा होगा, बहुत सारी, और हर कंपनी का इस क्वार्टर का अगर आप रिजल्ट देखें तो हर कंपनीज में, भले वो गोदरेज हो कि वह कंज्यूमर्स जो प्रोडक्ट्स है, वो सब के प्रॉफिट्स कम हो चुके हैं. तो बहुत इकोनॉमी के बारे में सब ने सोच विचार करके ही आगे बढ़ना पड़ेगा, क्योंकि ये क्वार्टर बहुत अच्छा नहीं रहा है.
मैम, लास्ट सवाल, मालेगांव ब्लास्ट को ध्यान में रखते हुए वर्डिक्ट पे आप किस तरह से रिएक्ट करते हैं? क्योंकि एक बार यही सारे लोग जो निर्दोष पाए गए, ये अक्यूज थे और उस टाइम पे जब आप लोगों की सरकार थी, सैफरन टेरर का भी कहीं ना कहीं टर्मिनोलॉजी का यूसेज हुआ.
नहीं, ये उस टाइम नहीं हुआ था, उसके बाद किसी ने बोला था. ये जब हुआ था तभी ऐसा शब्द मुझे नहीं लगता किसी ने किसी भी भाषण में या कहीं बोला था. ये गलत फहमी है और गलत चीज़ें फैलाई जा रही है. सबसे बड़ी बात इसमें ऐसी है कि जो वर्डिक्ट आया, वैसे तो कोर्ट का वर्डिक्ट है, उसको मानना चाहिए, लेकिन मैंने खुद ने पूरी ऑर्डर नहीं पढ़ी है. मैं ऑर्डर पढ़ के सोमवार को आपसे विस्तार से इस विषय पे बात करूंगी.
ताई, राहुल गांधींनी केंद्रीय निवडणूक आयोगावरती आरोप केलेला आहे की निवडणूक आयोग भाजपसाठी मतांची चोरी करते आणि चोरी होत असल्याचे 100% पुरावे आमच्याकडे आहे. विशेषतः महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निकालावरती राहुल गांधींनी संशय व्यक्त केलेला होता. खरंच केंद्रीय निवडणूक आयोगामधून पारदर्शकता जी आहे ते पाळली जात नाही का?
नाही, हे जे नवीन ज्या पद्धतीने नावं वाढवली जात आहेत, कमी केली जात आहेत, लाखोंनी नावं, लोकांना हॅरेसमेंट होते त्याच्यामुळे लोकांना त्रास होतोय, कागदपत्र, त्याच्यामुळे नक्की काय चाललंय कळत नाही. म्हणूनच ह्याच्यावर एक सविस्तर चर्चा आम्ही संसदेत मांडतोय, पण सरकार काय त्याला हो म्हणत नाही. जर काहीच अडचण नसेल तर सरकारला काय अडचण आहे चर्चा करायला?
ठीक है, ठीक है.
Thank you very
Thank you ma'am.